लोक बोलतात खोटं बोलल्यावरती पाप लागेल आणि खरं बोलल्यावर घोडे लागतील, त्याचं काय? अरे दादा, तेवढं ते कामाचं बघ ना राव, पोरं बिरं बघ ना, कामाला लागतात आपल्याला. हा, ते आहे तर थांब, बघतो मी तरी. हा, बघतो. काय रे पोरांनो, असं तुकार सारखं इथं बसलेले असतात, जरा काम धंदे करा ना.
आपल्याला काही नाही, आपण असंच निवांत असतो.
तुमच्याकडे आहे का काय काम? का माझ्या कंपनीत काम करणार का?
पेमेंट किती देणार?
बघा, 15,000 रुपये पगार, 6 महिने काम करायचं, 6 महिन्यानंतर डबल पगार, डायरेक्ट 30,000 रुपये पगार करणार. येणार का?
ए, चला चला चला.
ओय, थांबा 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 थांबा.
का, काय झालं?
एक काम करा, आम्ही 6 महिन्यानंतरच कामाला येतो.
हॅलो भाऊ, 6 महिने कंपनी बंद कर, काय मला पोरं नाही तर. ज्या मुलीचे लग्ना अगोदरचे स्वप्न जगा वेगळे असतात ना, ते शेवटी लग्नानंतर टेलरिंगच दुकान टाकतात. घे माप मार टीप, घे माप मार टीप. सहज 4 वर्षानंतर एक्सला मेसेज केला, कशी आहेस? तर तिकडून रिप्लाय आला, अंकल, मम्मीने लग्न केले, तुम्ही पण करून घ्या. कोण म्हणतंय एकटा आलो आणि एकटा जाणार आहे, असं कधी होतच नाही. दोघाच्या मस्तीशिवाय कोण येत नाही आणि चौघाशिवाय कोण जात नाही. कडू आहे पण सत्य आहे. एक मुलगी एकाच मुलावर प्रेम करते आणि एक मुलगा अनेक मुलींवर प्रेम करतो. यालाच तर खरी बोलतात माणूस की. आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल ना, तर ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, स्वतःच्या मर्जीनं लग्नच करू नका. दुसरी गोष्ट, आई वडिलाच्या मर्जीनं लग्न करू नका. आणि तिसरी गोष्ट, आयुष्यात लग्नच करू नका. लग्न हे प्रत्येकाने केलंच पाहिजे, नाहीतर जीवनात आनंद काय कामाचा. बायका हातावर मेहंदी काढताना नवऱ्याचं नाव का लिहितात माहिती का? कारण त्यांचा नवरा त्यांच्या मुठीमध्ये असावा असं बायकांना वाटतं.